नमस्कार, Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. दिवाळीचा सण आला की घराघरात सुगंध दरवळतो. दिवाळीचा फराळ म्हटलं की सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आठवतो तो म्हणजे खमंग पातळ पोह्यांचा चिवडा. हा असा स्नॅक आहे की एकदा खायला लागला की थांबवताच येत नाही. चहाबरोबर असो, सकाळचा नाश्ता असो किंवा दिवाळीच्या फराळाची प्लेट, पातळ पोह्यांचा चिवडा सगळ्यांच्याच आवडीचा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत असा खमंग, कुरकुरीत आणि अगदी घरगुती पद्धतीने 1 किलो प्रमाणात पातळ पोह्यांचा चिवडा. तर चला मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. साहित्य बघून घ्या. साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेलं आहे. चिवडा बनवण्याच्या आधी आपल्याला पूर्वतयारी करावी लागते, ती म्हणजे हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून त्या कोरड्या फडक्याने पुसून चिरून ठेवायच्या. लहान मोठे कसेही तुकडे ठेवू शकता. त्यानंतर कढीपत्ता चांगला धुवून तो सुद्धा आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला हे 1 किलो पातळ पोहे घेतलेले आहेत, तर ते स्वच्छ निवडून घ्यायचे. यामध्ये खूप चुरा किंवा भुगा असतो, तर पोहे असे थोडे थोडे करत चाळणीमध्ये घ्यायचे आणि चाळून घ्यायचे. पोहे निवडून स्वच्छ करून झालेले आहेत. चिवडा आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असतो, त्यामुळे आता हे जे पोहे आहेत ना, तर ते 1 चमचा तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर बघा पोहे एकदम कुरकुरीत बनतील, तर त्यामुळे चिवडा अगदी कुरकुरीत खमंग तयार होतो. असे थोडे थोडे करत पोहे एका पातेल्यामध्ये घ्यायचे आणि 2 ते 3 मिनटं चांगले मंद आचेवरती गरम करून घ्यायचे. कमी प्रमाणात असेल तर तुम्ही हे मायक्रोवेव्हमध्ये गरम करून घेऊ शकता, तसेच उन्हात 1 तासभर ठेवले तरी चालतील. बघा पहिल्यांदा पोहे किती मऊ असतात आणि भाजल्यानंतर अगदी कुरकुरीत तयार होतात. तर असेच मी थोडे थोडे करत पोहे भाजून घेते. आणि मग हे सगळे पोहे भाजून झाले की एका परातीमध्ये काढून घ्या आणि मग पुढची तयारी करूयात. काही साहित्य आहे जे आपल्याला तेलामध्ये तळून घ्यावे लागणार आहे. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. यामध्ये 125 ग्रॅम काजूचे काप घालते. काजू चिवड्यामध्ये खूप चविष्ट लागतात, त्यामुळे काजूचे प्रमाण थोडेसे जास्त घ्यायचे आणि बदामी कलरवरती तळून घ्यायचे. आणि हे सगळं साहित्य ना आपल्याला मंद आचेवरती चांगले तळून घ्यावे लागते. मोठ्या आचेवरती तळायला गेलात तर बाहेरून तळले जातील पण आतून कच्चेच राहतील आणि त्यामुळे चिवड्याला तशी चव येणार नाही आणि लवकरसुद्धा खराब होईल, कारण यामध्ये बऱ्यापैकी मॉइश्चर असते. ते मॉइश्चर काढून टाकण्यासाठी आपण हे सगळे पदार्थ तळून घेतो आणि चिवड्याला एक खमंगपणा यावा यासाठी सुद्धा आपण हे सगळे जे पदार्थ आहेत, जे साहित्य आहे ते तळून घ्यावे लागते. आता पाऊण वाटी फुटाणा डाळ म्हणजेच डाळवं मी बदामी कलरवरती तळून घेतलेले आहे. छान असे तळून झाले की एका परातीमध्ये हे सगळे साहित्य काढून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला एक वाटी कच्चे शेंगदाणेसुद्धा तळून घ्यावे लागतील. हे साहित्य वेगवेगळे तळल्याने ते एकदम क्रिस्पी आणि चविष्ट लागतात. एकत्र घातले तर काही जास्त तर काही कमी तळले जातात. शेंगदाणे तळताना एकदम जास्त काळपट करू नका, नाहीतर चिवड्यामध्ये थोडेसे कडवट लागतात. आणि हे पदार्थ आपण जेव्हा तळून एका प्लेटमध्ये काढतो तर तेव्हा त्याची तळण्याची प्रोसेस सुरूच असते, त्यामुळे हे साहित्य जास्त काळपट होईपर्यंतसुद्धा आपल्याला तळून घ्यायचे नाही आहे. आता त्यानंतर मी इथे 2 सुक्या खोबऱ्याच्या वाट्या अशा त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. हे असे सुके खोबऱ्याचे पातळ काप चिवड्यामध्ये अगदी चविष्ट लागतात. सोनेरी रंगावरती तळून घेतलेत. आता हे तळलेलं सगळं साहित्य मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आपले काजू, फुटाणा डाळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप तयार आहेत. आता चिवडा बनवण्यासाठी मोठं पातेलं जर आपण घेतलं ना तर त्यामध्ये चिवडा व्यवस्थित मिक्स करता येतो. त्यामुळे एक मोठं पातेलं आपण घेणार आहोत. गॅसवरती ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी तेल गरम करून 2 मोठे चमचे मोहरी घातलेली आहे फोडणीला. मोहरी छान फुलली, तडतडली की यामध्ये हे मिरच्यांचे आपण तुकडे घालणार आहोत. चिवडा आपल्याला जास्त दिवस टिकवायचा असतो आणि मिरच्या तसेच कढीपत्ता यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे मिरच्या, कढीपत्ता चांगले तळून घ्यावे लागते. एक वाटी कढीपत्ता घातलेला आहे आणि छान असा खळखळ आवाज येईपर्यंत मिरच्या तसेच कढीपत्ता मी तळून घेते आहे. आत्ताच फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. बघा, मिरच्या आणि कढीपत्ता छान असा तळला गेलेला आहे. तर यामध्ये आता पाव वाटी अख्खे धणे घालणार आहोत. धणे फक्त आपल्याला अर्धा मिनिटभर फोडणीमध्ये परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये 2 चमचे सफेद तीळ घालायचे. आणि मग आता यामध्ये एक वाटी बेदाणे घालूयात. चिवड्यामध्ये बेदाणे खूप चविष्ट लागतात, त्यामुळे याचे प्रमाण थोडेसे जास्त ठेवायचे. बेदाणे हे छान असे फुलले जातात आणि मग फुलल्यानंतर आपण यामध्ये घालूयात अर्धा चमचा हिंग. फोडणीचं साहित्य आधीच काढून ठेवा, कुठेही आपल्याला फोडणी करपू वगैरे द्यायची नाहीये. त्यामुळे आता आपण यामध्ये 2 चमचे हळद घालणार आहोत. तर हळद तुम्हाला जसा चिवड्याचा कलर आवडतो त्याप्रमाणे घालू शकता. हळद घातल्यानंतर फोडणीमध्ये फक्त मिसळून घ्यायची की मग यामध्ये आपण हे जे तळून ठेवलेलं साहित्य होतं ते घालणार आहोत. हे सुद्धा आपल्याला फोडणीबरोबर फक्त मिक्स करून घ्यायचं आहे.
आता यामध्ये चवीपुरता मीठ, म्हणजेच मी इथे 2.5 चमचे मीठ घेतलेला आहे, ते घालतेय. असं फोडणीमध्येच मीठ घातलं ना की ते चिवड्यामध्ये सुद्धा अगदी चांगलं मिसळलं जातं. यामध्ये आता भाजून ठेवलेले पोहे घालूयात. सगळे पोहे आपण एकदमच घालणार आहोत यामध्ये आणि चांगलं मिक्स करून घेणार आहोत. फोडणी छान तळापासून वरपर्यंत हलवून घ्यायची, मिक्स करून घ्यायची आणि मग तुम्हाला जर अशा प्रकारे पातेलं टॉस करता येत असेल तर त्याप्रमाणे हलवून घ्या. छानपैकी चिवडा मिक्स होऊन जातो आणि जास्त चुरा पण होत नाही. आता आपण गॅस बंद केला तरी चालेल आणि यामध्ये 3 मोठे चमचे पिठी साखर घालून परत एकदा मिसळून घ्यायचा आहे. असं जमत नसेल तर तुम्ही हाताने देखील हा चिवडा मिक्स करून घेऊ शकता. पोह्यांवरती हळद अशी छान लागली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप कुरकुरीत खमंग झालेला आहे. आता गॅस परत सुरू करायचा, त्यावरती एक तवा ठेवायचा आणि तव्यावरती आपल्याला हे चिवड्याचं पातेलं ठेवून द्यायचं आहे. मंद आचेवरती फक्त 10 मिनिटं हा चिवडा गरम करायचा आणि मग परातीमध्ये थंड करून घ्यायचा. एकदा का थंड झाला की तुम्ही याला एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. अजिबात तेलकट झालेला नाहीये आणि महिना दीड महिना अगदी आरामात टिकतो. थोडीशी साखर चिवड्याचा स्वाद बॅलन्स करते आणि हलकी गोडसर चव देते. हेच परफेक्ट फराळ चिवड्याचं सिक्रेट आहे. पोहे निवडताना काळजी घ्या, नेहमी पातळ पोहे वापरा. दाट पोहे वापरले तर चिवडा कुरकुरीत होत नाही. पोहे पटकन जळतात, म्हणून गॅस कमी ठेवा आणि सतत हलवत राहा. त्यामुळे पोहे समान कुरकुरीत होतात. गरम चिवडा लगेच डब्यात भरला तर तो ओलसर होतो, त्यामुळे चिवडा पहिल्यांदा अगदी थंड होऊ द्या आणि मगच डब्यामध्ये भरून ठेवा. तर या छोट्या छोट्या टिप्स वापरून बघा, तुमचा चिवडा अगदी खमंग आणि परफेक्ट होईल. दिवाळीचा फराळ या चिवड्याशिवाय अपूर्णच आहे. योग्य प्रमाणात साहित्य घेऊन 1 किलोचा चिवडा बनवलेला आहे. तर नक्की करून बघा. रेसिपी आजची आवडली असेल तर प्लीज लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात परत अशाच दिवाळीच्या एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.